Lok Sabha निवडणुकीला सुरुवात झाली आहे. यंदा बारामती लोकसभेकडं सर्वांचं लक्ष लागलंय. सुनेत्रा पवार विरुद्ध सुप्रिया सुळे यांच्या प्रचारांसाठी सभांचा धडाका सुरू आहे. अशात आरोप प्रत्यारोपांच्या फैरी सुरू आहेत. सुप्रिया सुळे यांच्या प्रचारासाठी शरद पवारांसह संपूर्ण पवार कुटुंब उतरलंय. मात्र अजित पवारांसोबत कुणी नाहीये असं चित्र दिसून येतंय. यावर अजित पवार यांनी शरद पवार, युगेंद्र पवार यांच्यासह सर्वांवर निशाणा साधलाय. काल पवारसाहेब वर बसले होते, पायापाशी सुप्रिया आणि रोहित युगेंद्र बसले होते. साहेब इथे बसले तर मी लांब बसायचं, लोकांना दाखवायचं होतं की कुटुंब एक आहे. काल एकजण उठला, मी खासदार झाल्यावर त्याचा जन्म झाला आणि तो म्हणाला साहेबांनी सगळ्या संस्था काढल्या, मग आम्ही तीस पस्तीस वर्ष काय करत होतो, बारामतीत कारखाने कुणी काढले, असा उल्लेख अजित पवार यांनी केलाय. माझ्यावर आरोप केल्यानं मला भोकं पडत नाहीत असं त्यांनी म्हटलंय.
मित्रांनो, सहज मी बघत होतो, काल मी पाहिलं त्याच्यामध्ये आदरणीय पवार साहेब वर बसलेले होते. लोक भावनिक कसं करतात बघा. आता मी इथं बसलोय, सुनेत्रा उमेदवार म्हणून तिथं बसली, बाकीचे सगळे स्टेजवर बसलेत. अतिशय गर्दी झालेली आहे, महत्वाच्या लोकांना देखील नीटपणे बसायला जागा नाही. काही इतर पाठी इतर ठिकाणी बसले. काल अतिशय दूरची दृष्टी, तुम्हाला काय सांगू की अमेरिकेचा टाइम्सचा कोणतरी पत्रकार आलेले होते, राजदीप सरदेसाई पण आलेले होते, त्याच्यानंतर साहिल पण आलेले होते, मीडिया मोठा होता. नेमके पवार साहेब तिथं वर बसलेले, पायापाशी सुप्रिया बसलेली, ह्या बाजूला रोहित आणि इथं युगेंद्र, अख्खं कुटुंब जवळ घेऊन बसले होते. बाबूराव तुम्ही इथं आहात, प्रकाशराव तुम्ही इथं आहात, कधी एकदा तरी एवढ्या सभा झाल्या असं जवळपास कुणी बसलो होतं का? साहेब तिथं बसले तर मी लांब कुठेतरी बसायचो, जवळ पण बसायचो नाही, बाकीचे सहकारी जवळ बसायचे. एक मीडियाला अमेरिकेमध्ये देखील ते जावं की बघा कुटुंब कसं एक आहे. आणि ती मुलं माझ्याही मुलासारखी आहेत. मी एक्क्याण्णवला तुम्ही मला खासदार केलं बाळासाहेब चंद्रराव देवकाते, आणि ते खासदार केल्यानंतर एकाचा जन्म झालाय. आणि ती काल सांगतोय सगळ्या संस्था साहेबांनी काढल्या. म्हणजे आम्ही काय नुसतंच आम्ही मी काय केलं एकतीस बत्तीस वर्ष मी नुसता शांत बसलो, काहीच मी केलं नाही. ही बारामती जी काही सुधारली ती इतरांच्याच मुळे सुधारली. अजितचा काडीचा संबंध.
ब्युरो रिपोर्ट, न्यूज डेस्क, महानगरची लाईफलाईन, metronews.